मी माधुरी आणि बटवामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ही टोपी विणायला शिकणार आहोत. ही अगदी ताण्या बाळापासून ते तीन महिन्याच्या मुलापर्यंत व्यवस्थित येईल अशी टोपी आहे. आणि ही टोपी जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये विणायची असेल तर तुम्ही ही फक्त थोडेसे साईज मोठी विणून, थोड्या जास्त ओळी विणून ही टोपी मोठ्या साईजमध्येही विणू शकता. ही टोपी मी तीन भागांमध्ये विणलेली आहे. सुरुवातीला मधला भाग, त्यानंतर मागचा भाग आणि नंतर हे बंद जोडून घेतले आहेत आपण याला. तर चला सुरुवात करूया टोपी विणायला. नेहमीप्रमाणे सुरुवात आपण स्लिप नॉटने करूया. त्यानंतर साठ साखळ्या टाकायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, एकोणसाठ, साठ. त्यानंतर दोन एक्स्ट्रा साखळ्या टाकू आपण. एक, दोन, ह्या एकूण बासष्ट साखळ्या झाल्या आहेत आपल्या. त्यानंतर पहिल्या तीन साखळ्या सोडून द्यायच्या आहेत. हा आपला पहिला खांब असणार आहे. त्यानंतर चौथ्या साखळीमध्ये आपण एक डबल क्रोशे म्हणजेच एक खांब टाकून घेऊ. त्या पुढच्या साखळीवर एक खांब, त्यापुढे एक. हेच आपण पूर्ण ओळीमध्ये ह्या पूर्ण पाया साखळीमध्ये करणार आहोत की या साखळीमध्ये प्रत्येकी एक खांब टाकून घ्यायचा आहे, एक डबल क्रोशे. इथे ही पहिली ओळ विणून पूर्ण झाली आहे माझी. एकूण सहा साठ खांब आहेत हे. दुसरी ओळ विणायला सुरुवात करूया आपण. दुसरी ओळ विणायला सुरुवात करताना आपण तीन साखळ्या, एक, दोन, तीन आणि ही बाजू बदलून घेऊ. दुसऱ्या बाजूने वर्क करणार आहोत आपण. तर दुसऱ्या बाजूने विणताना आता हा पहिला टाका आपण सोडून द्यायचा आणि दुसऱ्या टाक्यापासून सुरुवात करून प्रत्येक खांबावर एक खांब टाकून घ्यायचा आहे. दोन, खरं तर हा तीन तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब आहे आपला. त्यानंतर दोन, तीन, चार, पाच आणि हेच आपण पूर्ण ह्या रांगेमध्ये करून घेऊ, ह्या दुसऱ्या ओळीमध्ये करून घेऊया. इथे ही दुसरी ओळ विणून पूर्ण झाली. दुसऱ्या ओळीमध्ये आपण ह्या साठ खांबांवर, पहिल्या साठ खांबांवर दुसरे साठ खांब विणले आहेत. एकूण साठ खांब आहेत आपले ह्या दुसऱ्या ओळीमध्ये. आता तिसरी ओळ विणायला सुरुवात करताना पुन्हा आपण तेच करणार आहोत. तीन साखळ्या, त्यानंतर प्रत्येक खांबावर एक खांब, पुन्हा साठ साखळ्या, असं आपण आणखी चार लाईन्समध्ये विणून घ्यायचं आहे. म्हणजे एकूण आपल्या सहा लाईन्स होणार आहेत. चला तर मग पुढच्या चार लाईन्स विणून घेऊया.
इथे माझ्या या सहा ओळी विणून पूर्ण झालेल्या आहेत. प्रत्येक ओळीमध्ये आपले साठ खांब आहेत आणि ह्या सहाव्या ओळीचा शेवट आपण करतोय आता. ह्या सहाव्या ओळीचा शेवट करताना एक खांब टाकायचा आहे, खांब विणायचा आहे. इथे मी हे तीन वेड्यातून काढून घेतलं आहे. हे दोन वेडे शिल्लक आहेत आणि इथे आपण आता दोरा बदलून घेऊया, कलर चेंज करून घेऊ आणि इथे मी हा पांढरा दोरा जोडून घेते. यानंतर एक साखळी आणि आपण हे वर्क जे आहे याची बाजू बदलून घेऊ. त्यानंतर ह्या सेम स्टिचमध्ये जिथे आपण एक साखळी घेतली आहे तिथेच आपण एक मुका खांब म्हणजे सिंगल क्रोशे टाकून घेऊ. इथे हा संग सिंगल क्रोशे टाकून घेतला मी आणि हा दोरा मी कट केलेला नाही आहे, हा नंतर आपल्याला वापरायचा आहे. तर ह्या सिंगल क्रोशेनंतर पुढचे दोन टाके सोडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर तिसऱ्या टाक्यामध्ये आपण एक मुका खांब सिंगल क्रोशे विणून घेऊ. त्यानंतर ह्याच खांबावर एक अर्धा खांब म्हणजे हाफ डबल क्रोशे आणि इथेच एक खांब म्हणजे डबल क्रोशे विणून घेऊ. म्हणजे मी इथे single crochet, half double crochet आणि डबल क्रोशे, मुका खांब, अर्धा खांब आणि एक खांब असे तिन्ही विणून घेतले. त्यानंतर दोन टाके सोडून द्यायचे आहेत, हे दोन खांब सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या खांबावर आपण पुन्हा तेच विणणार आहोत. एक सिंगल क्रोशे म्हणजेच मुका खांब, त्यानंतर एक हाफ डबल क्रोशे, अर्धा खांब आणि एक डबल क्रोशे म्हणजे एक खांब. त्यानंतर समोरचे दोन टाके सोडून द्यायचे, तिसऱ्या टाक्यामध्ये पुन्हा तेच विणायचे आपण सिंगल क्रोशे, मुका खांब, हाफ डबल क्रोशे आणि एक डबल क्रोशे, एक खांब. हेच आपण पूर्ण रांगेमध्ये विणून घेऊया. Single crochet, half double crochet, double crochet, मराठीत मुका खांब, अर्धा खांब आणि एक खांब. त्यानंतर दोन साखे टाके सोडून द्यायचे आणि तिसऱ्या सा टाक्यामध्ये पुन्हा हेच विणायला सुरुवात करायचं आहे. हे आपण पूर्ण सातव्या राऊंडमध्ये विणून घेऊया. ही सातवी ओळ विणून पूर्ण होत आली आहे माझी. आता शेवट करूया आपण याचा. हे दोन टाके मी सोडून देते, त्यानंतर एक सिंगल क्रोशे, मुका खांब, हाफ डबल क्रोशे आणि त्यानंतर एक डबल क्रोशे, एक खांब आणि हा जो शेवटचा टाका आहे ह्यामध्ये एक मुका खांब सिंगल क्रोशे घेऊन आपण ह्या ओळीचा शेवट करूया. इथे सातवी ओळ विणून पूर्ण झाली आपली. पुढची ओळ विणायला घेऊ, त्यासाठी आपण एक साखळी टाकून घेऊ आणि ही साखळी टाकल्यानंतर आता आपण इथून विणायला सुरुवात करायची आठवी ओळ. तर आठवी ओळ विणताना सेम तेच करायचं आहे. पहिले दोन टाके सोडून द्यायचे आहे. पहिले दोन टाके सोडून तिसऱ्या टाक्यामध्ये म्हणजे इथे जे सिंगल क्रोशे आहे, मुका खांब आहे, ह्यामध्ये विणायचं आहे आपण आठव्या ओळीमध्ये. तर तिथे आपण एक मुका खांब घेऊ सुरुवातीला, एक मुका खांब, त्यानंतर एक अर्धा खांब हाफ डबल क्रोशे आणि नंतर एक डबल क्रोशे. पुन्हा पुढचे दोन टाके सोडून द्यायचे आणि तिसऱ्या टाक्यामध्ये, तिसरा टाका असणार आपला सिंगल क्रोशे, तर ह्या सिंगल क्रोशेमध्ये विणायला घेऊ. पुन्हा हेच विणायचं आहे, एक सिंगल क्रोशे, मुका खांब, एक हाफ डबल क्रोशे आणि एक डबल क्रोशे. पुन्हा मी पुढचे दोन सोडून देणार, तिसऱ्या खांबामध्ये single crochet, half double crochet आणि एक डबल क्रोशे. आणि पुन्हा हेच आपण पूर्ण ओळीमध्ये करणार आहोत. हे पूर्ण आठव्या ओळीमध्ये विणून घ्यायचं आहे. इथे ही आठवी ओळ विणून पूर्ण झाली आहे माझी. इथे छान असे छोटे छोटे शंख दिसायला चालू झाले आहेत, शेल स्टिच म्हणतात याला. तर हा शंखाकृती टाक्यांचा आकार आहे. तर आठव्या ओळीचा आपण शेवट करूया आता. आठव्या ओळीचा शेवट करताना हा जो शेवटचा टाका आहे सातव्या ओळीचा, त्यामधून मी हा पांढरा दोरा ओढून घेते आणि इथे आपण दोरा कट केलेला नव्हता, लक्षात असेल तुमच्या, तर हा निळा दोरा आपण यातून काढून घेऊ. आपल्याला नवव्या नववी ओळ विणताना कलर चेंज करायचा आहे, म्हणून ह्या दोन वेड्यांमधून आपण हा निळा टाक ओढ दोरा जो आहे तो काढून घेतोय आणि इथे आपला कलर चेंज झालेला आहे आणि इथे हा पांढरा रंग वेगळा. तर आपण बाजू बदलून घेऊ, एक साखळी आणि आता पुन्हा तेच विणायचं आहे की पहिले दोन टाके सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या टाक्यामध्ये सिंगल क्रोशे म्हणजे मुका खांब, त्यानंतर हाफ डबल क्रोशे, अर्धा खांब आणि त्यानंतर डबल क्रोशे, पूर्ण खांब. पुन्हा दोन ओळी सॉरी दोन साखळ्या हे दोन टाके सोडून द्यायचे. तिसऱ्या टाक्यामध्ये एक मुका खांब, एक अर्धा खांब आणि त्यानंतर एक खांब.
पुन्हा दोन टाके सोडून तेच, हेच आपण पूर्ण रांगेमध्ये करणार आहोत. आणि ह्या ज्या दोन ओळी आपण केल्या आहेत पहिल्या दो-, दोन, ह्याच आता मी निळ्या रंगाने विणणार आहे, पुन्हा पांढऱ्या रंगाने आणि पुन्हा एकदा निळ्या रंगाने. म्हणजे जर आपण ह्या सहा ओळी इथून सुरुवात केली, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, ह्या चौदा ओळी आपण चौदावी ओळ होईपर्यंत आपण विणून घेणार आहोत. पूर्ण पहिली आणि दुसरी ओळ रिपीट करायची आहे. आता निळ्या रंगाने, मग पांढऱ्या रंगाने आणि पुन्हा एकदा निळ्या रंगाने, म्हणजे आपल्या चौदा ओळी पूर्ण होतील. इथे या आठही ओळी माझ्या विणून पूर्ण झालेल्या आहेत. आता आपला पहिला भाग जो आहे टोपीचा हा पूर्ण झाला. आता आपण हे दोरे कट करून शिवून घेऊया आणि त्यानंतर पुढच्या भागाला सुरुवात करू. इथे हे दोरे कट करून मी शिवून घेतलेले आहेत. दुसऱ्या भागाला सुरुवात करूया आपण. तर दुसऱ्या भागाला सुरुवात करताना हे जे आपले साठ टाके आहेत या साठ टाक्यांचे आपण भाग करणार आहोत. तर ह्याचे तीन भाग करायचे आहेत. तर ती वीस टाक्यांनंतर मी एक मार्कर जोडते आणि त्यानंतर पुन्हा वीस टाक्यांनंतर दुसरा. आता आपण हे साठ टाके वीस वीसच्या भागामध्ये तीन भाग करून डिवाइड केले आहेत. आता पुढचा भाग विणायला घेऊ आपण. आपण हा दोरा इथे जोडून घेऊया. हा मार्कर मी इथे काढून टाकते आणि इथे या मार्करच्या जागी मी हा दोरा जोडून घेतला. त्यानंतर तीन साखळ्या, एक दोन तीन, हा आपला पहिला खांब आहे. त्यानंतर आपण प्रत्येक खांबावर एक खांब असं ह्या दुसऱ्या मार्करपर्यंत विणून घेऊया. आता हे या शेवटच्या टाक्यात ह्या मार्करपर्यंत मी टाके टाकून घेतलेत, खांब टाकून घेतले. नंतर मी हा मार्कर काढून टाकते आणि हे आपलंच एक पहिली लाईन विणून झाली आहे दुसऱ्या भागातली. हा मागचा भाग असणार आहे आपला टोपीचा. त्यानंतर दुसरी लाईन, त्यामध्ये आपण तीन साखळ्या, या तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. त्यानंतर पुढच्या खांबापासून विणायला घेऊया आपण. प्रत्येक खांबावर एक खांब असं आपण दुसऱ्या ओळीमध्ये करणार आहोत.
इथे ही दुसरी ओळ विणून पूर्ण झाली आहे आपली. तर हेच आपण कंटिन्यू करायचं आहे. किती विणायचं आहे ते सांगते मी. हे विणताना आपल्याला आता हे दोन पार्ट असे जोडायचे आहेत. तर हे जोडताना साधारणपणे मी आता नऊ ते दहा ओळी विणणार आहे. चला तर सुरुवात करूया. इथे या साधारणपणे दहा ओळी विणल्यानंतर माझी ही लेंथ ही लेंथ अशी मॅच झालेली आहे, म्हणून मी या दहा ओळी विणल्या आहेत. आणि या दहा ओळी विणल्यानंतर आपण एक सरकता टाका टाकू आणि त्यानंतर भरपूर लांब असा दोरा ठेवायचा आहे. या दोऱ्याने आपल्याला शिवून घ्यायचा आहे हा भाग, म्हणून भरपूर लांब दोरा ठेवून मी हा बाकीचा दोरा कट करते. तर दुसरा भाग विणताना आपण साधारणपणे काय केलंय की ह्या टोपीचे आपण तीन भाग केले. ह्या मधल्या भागामध्ये विणायला घेतलं आणि साधारणपणे ह्या लेंथशी मॅच होईल एवढं आपण विणून घेतलेलं आहे. आणि इथे आपला हा दुसरा भाग पूर्ण झालाय. आता आपण ह्या दोऱ्याने हे शिवून घेऊया. आता आपण हे शिवायला घेऊ आणि शिवताना जो भाग आपल्याला बाहेर हवा असेल, दोन्ही बाजूकडून हे सेम दिसतं, असं काही नाही आहे उलटा सरळ भाग, कारण आपण दोन्ही बाजूने विणलं त्यामुळे सेमच दिसणार आहे. पण त्यातल्या त्यात जो भाग तुम्हाला बाहेर हवा असेल तो ठेवून आपण हे विणायला सुरुवात करूया. साधारणपणे न दिसेल असं आणि बाळाला याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने हे विणून घ्यायचं आहे. आता बघा, हा शिवलेला भाग बिलकुल दिसत नाहीये आणि एकदम सॉफ्ट आहे, याचा त्रास काहीच होणार नाहीये आणि दिसतही नाहीये. तर अशा पद्धतीने हे शिवून घ्यायचं आहे. हाही भाग आपण इकडचा ह्याच पद्धतीने शिवून घेऊया.
इथे हे दोन्ही बाजूने मी विणून घेतलेलं आहे आणि हा शिवल्यानंतर हे दोन्ही भाग असे दिसतील. आणि इथे आपले हा टोपीचा दुसरा भाग पूर्ण झाला आहे. अर्थात टोपीच आपली पूर्ण विणून झाली आहे. आता आपण याचे बंद तयार करायला घेऊया. तिसऱ्या आता टोपीच्या तिसऱ्या आणि शेवटच्या भागाला सुरुवात करू आपण. ह्या भागामध्ये आपण याचे बंद बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण आधी सुरुवातीला दोरा जोडून घेऊया. हा दोरा जोडून घेतल्यानंतर मी एक साखळी टाकते आणि त्यानंतर हा जे टोक आहे हे आपण शिवून टाकूया यामध्ये. आणि त्यानंतर ह्या टोकापासून सुरुवात करून आपण प्रत्येक टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे घेणार आहोत, म्हणजेच मुका खांब. ह्या पूर्ण ओळीमध्ये आपण एक ह्या टोपीच्या किनारेला साधारणपणे एक मुक्या खांबांची विण टाकून घेऊ. हा दोरा बऱ्यापैकी शिवल्या गेला, हा कट करते मी. आणि हीच आपण मुक्या खांबांची विण म्हणजे सिंगल क्रोशेने हे पूर्ण लाईन विणून घ्यायची आहे. हे टोकापर्यंत म्हणजे पूर्ण बॉर्डरला सिंगल क्रोशेची विण, मुक्या खांबांची विण विणून पूर्ण झालेली आहे. तर यानंतर आपण साखळ्या टाकूया. साधारणपणे आपल्याला बंद जितके लांब हवे असतील तितक्या साखळ्या आपण टाकून घ्यायच्या आहेत. मी साधारणपणे पस्तीस साखळ्या टाकणार आहे. मी साधारणपणे या तीस साखळ्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला आणखी हव्या असेल, लांब बंद हवा असेल तर लांबही तुम्ही विणू शकता. त्यानंतर ह्या तीस साखळ्या विणल्यानंतर आपण एक एक्स्ट्रा साखळी टाकू आणि या दुसऱ्या साखळीपासून विणायला सुरुवात करून ह्या प्रत्येक साखळीमध्ये एक आपण सिंगल क्रोशे टाकून घेऊ.
हे पूर्ण बंदामध्ये पण विणून घेतलं दोरीमध्ये. त्यानंतर आपण आता ह्या टोपीच्या ह्या टोकापासून सुरुवात करून पुन्हा दुसऱ्या टोकापर्यंत सिंगल क्रोशांची विण विणून घ्यायची आहे. सिंगल क्रोशे म्हणजेच मुके खांब. आधीची जी विण होती त्यावरच मी हे विणून घेते. पूर्ण विण आपण मुक्या खांबांची करणार आहोत. ह्या टोकापर्यंत माझी ही मुक्या खांबांची विण पूर्ण झाली आहे. त्यानंतर पुन्हा आता आपण हा दुसरा बंद तयार करणार आहोत. दुसरा बंद तयार करताना तीस साखळ्या आणि ह्या तीस साखळ्या विणून झाल्यानंतर एक एक्स्ट्रा साखळी घेऊन आपण पुन्हा ह्या खांबा दुसऱ्या साखळीपासून सुरुवात करून प्रत्येक साखळीमध्ये एक मुका खांब टाकून घेऊ. बंद विणून पूर्ण झाला आपला. त्यानंतर इथे ह्या टोपीमध्ये मी हा जॉईन करून घेते. त्यानंतर एक सरकता टाका टाकून हा दोरा आपण कट करून घेऊया. इथे हा तिसरा आणि शेवटचा पार्ट पूर्ण झाला आणि आपली टोपीही इथे पूर्ण झालेली आहे. ही पूर्ण झाल्यानंतर अशी दिसत असणार आहे. कृती आवडल्यास लाईक करा, कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.